बुद्ध, शाहू, फुले, आंबेडकर यांचे विचार कलावंत व युवकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी फक्त बौद्ध भिक्षूंची नसून ही जबाबदारी कलावंतांची सुद्धा आहे. या उद्देशाने प्रबोधनकार, कवी, गायक, कलावंतांची एक दिवसीय कार्यशाळा वीस जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, उर्सुला कॉलनी, वर्धा रोड येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ गायक प्रकाशनाथ पाटणकर, प्रबोधनकार व ज्येष्ठ गायक अनिरुद्ध शेवाळे यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती गायक सुभाष कोठारे यांनी दिली.
जय भीम, नमो बुद्धाय. मी गायक सुभाष कोठारे. एकदिवसीय कार्यशाळेचे जे आयोजन आहे आंबेडकरी कलावंतांसाठी, खास जे प्रबोधनकार म्हणून लिहितात आणि गायक आहेत, तर याचा मूळ उद्देश असा आहे की बाब बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाऱ्यांची दहा भाषणे तर गायकांचं एक गाणं, तर ही बाजू सर्वच सांगतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या अर्थी हा स्लोगन बोललेत, हे वाक्य बोललेत, ते गाणं जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी अभिप्रेत होतं, बाबासाहेब आंबेडकराला अभिप्रेत होतं, ते गाणं कोणत्याच गायकाच्या याच्यात अलीकडच्या गायकांमध्ये दिसत नाही. गायक आहेत, मी असं सर्वांबद्दल बोलणार नाही, परंतु काही जास्त प्रमाण असं आहे की नाचगाणं जास्त सुरू आहे आणि अलीकडे आंबेडकर जयंती असो, बुद्ध जयंती असो, अनुचित प्रकारसुद्धा घडत आहेत. तर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी गायक कलावंताची आहे, नुसती भिक्खू संघाची नसून त्यामध्ये गायक कलावंताचं सुद्धा योगदान असलं पाहिजे. त्याकरता त्या गायकाला मार्गदर्शन करण्याची आमची आम्ही काही लोकांनी असं ठरवलं की मार्गदर्शन या नवीन गायकांना किंवा ज्या गायकांना अभ्यास नसेल त्या गायकांपर्यंत किंवा अभ्यास असेल त्याही गायकांना खरी चळवळ बाबासाहेब आंबेडकरांची, फुले शाहू बुद्ध यांच्या विचाराची त्यांच्यापर्यंत पोहोच पोहोचली पाहिजे, असा एक उद्देश ठेवून या गायकांचे एकदिवसीय कार्यशाळा आम्ही त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, उर्वेला उर्वेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर इथे या कार्यक्रमाचं वीस तारखेला, येत्या वीस तारखेला रविवार दिनांक वीस दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम घेण्यात येत आहे.
हां, याकरता मार्गदर्शन करण्याकरता मुख्य वक्ते आहेत प्राध्यापक राठोड, प्रकाश राठोड नागपूर, त्याचप्रमाणे प्राध्यापक रमेश राठोड नागपूर आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय आदरणीय प्रकाशनाथजी पाटणकर, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कवी गायक. त्याचप्रमाणे अध्यक्ष आहेत या कार्यक्रमाचे माननीय आदरणीय प्रबोधनकार अनिरुद्धजी शेवाळे, ज्येष्ठ कवी आणि गायक. त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून, हे तर मी सांगितलंच आहे, प्रमुख पाहुणे म्हणून मनोजराजा गोसावी, ज्येष्ठ कवी गायक, त्याचप्रमाणे कवी कमलेश पाटील वर्धा आणि ॲडव्होकेट नागसेन मानकर नागपूर आणि आयोजक आम्ही सर्व गायक कलावंत आहोत.